च्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या सर्व धम्मसहलीतील उपासक वढू बुद्रुक येथील गोविंद गायकवाड महार, गोविंद महार यांची समाधी बघण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेली आहे. आताच आपण छत्रपती संभाजी महाराजांची समाधी बघितली आणि त्याच्या बाजूलाच गोविंद महाराजची ही समाधी आहे. अगदी दुर्लक्षित आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे, डेव्हलपमेंट नाही आहे आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आता <clears throat> Govind महाराजची समाधी बघताना आपण बघत आहोत. हीच ती आहे समाधी गोविंद गायकवाड महार, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे गोळा करून आपल्या महारवाड्यामध्ये संभाजी महाराजांना अग्निसंस्कार दिला. या गोविंद महार समाधीला उपासक लोक आपल्या धम्मसहलीतील अभिवादन करताना, वंदन करताना दिसत आहेत.
आपल्या गोविंदची आहे का माहिती बापाची. चला, जसं झालं तसं मग.
शूरवीर गोविंद महार यांची ही समाधी आहे. या समाधीला अभिवादन करताना आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक दिसत आहेत.
याच्यावरूनच दिसतंय की जाती व्यवस्था आज पण आहे. आज पण आहे. आपले लोक निवडून द्यायला पाहिजे मग त्यासाठी.
गोविंद महार यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करताना या ठिकाणी दिसत आहेत.
हो. सत्यभामाबाई सावंत आणि त्यांच्या इनबाई दोघी जणींनी, बोर्डेबाई यांनी गोविंद महार यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण केलेला आहे. संगीता पगारे आणि सपना साबळे यांनी सुद्धा गोविंद महार यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण केलेले आहेत. बाकी सर्व उपासकांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आपण बघत आहोत, ही समाधी आहे.
मला घोषणा द्या. गोविंद महाराजांचा विजय असो. गोविंद महाराजांचा विजय असो. गोविंद महाराजांचा विजय असो. खरा इतिहास लपवून ठेवता येत.
अनुसाबाई जोगदंडे आणि कडूबाई केदारे यांनी सुद्धा या समाधीला पुष्पहार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आणलेले आहे. पुष्पहार अर्पण करत आहेत.
चव्हाणबाई, दर्शन नाही घ्यायचं का? घेतलं का? कोण राहिलं? दर्शन घ्या ना. घेतलं का? हा, चला, चला. घ्या ना, तुमचं काम तुम्ही काय, तुम्ही दर्शन घ्यायचं, मी बरोबर फोटो काढतो.
जय बाई. जय. अशोकराव जाधव आणि त्यांचा परिवार, रेखाबाई अशोकराव जाधव यांच्या वतीने सुद्धा या समाधीला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे.
रंजनाबाई मघाडे यांनी सुद्धा समाधीला पुष्पहार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पुष्पहार आणलेला आहे.
मुंडक्यात दिसतं ना बाई तो.
हम्म.